एक ओव्हरची मॅच आहे, काय घेताय? सगळ्या इथून पुढे एक एक ओव्हरच्या, कारण नाही होणार. 6:30 वाजलेत. यस विजय दादा, 2 ओव्हरची मॅच आहे. चला काय घेताय? चला लगेच क्षेत्ररक्षण लावा. ए चला लगेच क्षेत्ररक्षण लावा नाना. मग आता 2 षटकांची लढत, सेमीफायनल आणि फायनल एक ओव्हरची होईल, याची दक्षता घ्या. चला पळत जा मग, KARANGLI संघ आपल्याला विनंती आहे पळत जा, कारण अंधार होईल. फायनल गुढे संघ फायनल मध्ये पोहोचलाय ऑलरेडी आणि आपल्यामध्ये जो संघ जिंकेल तो 2 हात करेल. चरण 11 चरण या संघासोबत 2 हात करेल. येस, आयोजकांचा ठीक आहे. चला फलंदाज पाठवा. आणि सांगण्यात येत आहे आयोजकांचा कॉल आहे की या मॅचला जर अंधार झाला तर 2 आणि 3 नंबरसाठी आपल्याला चिठ्ठी काढावी लागेल. बाकीच्या सर्वांनी ऐका, जर या मॅचला जर अंधार पडला, इनकेस पडू नये पण पडला तर 2 आणि 3 नंबरसाठी चिठ्ठी काढावी लागेल, कारण गुढे हा संघ ऑलरेडी फायनलमध्ये पोहोचलेला पहिला संघ ठरलाय, याची दक्षता घ्या. मॅचला सुरुवात करा लगेच.
चला घाई करा जरा पंच अजय जाधव सर, आपण घाई करा. दोन्ही संघांना सांगा पहिलंच की जर या मॅचला जर अंधार झाला तर 2 आणि 3 नंबरचा चिठ्ठीवर काढला जाईल, दुसरा आणि तिसरा नंबर चिठ्ठीवर काढला जाईल. याची टॉप 3 मध्ये गेलेल्या संघांनी दक्षता घ्यायची आहे. गुढे ऑलरेडी फायनलला जाणारा पहिला संघ ठरलाय. चला स्पीडअप करा अजय सर, स्पीडअप ठेवा मॅचला. येस अजय सर, मॅचला स्पीडअप ठेवा. चला जरा स्पीडअप ठेवायचा मॅचमध्ये पंच वारंवार ताकीद द्यायची दोन्ही संघांना मॅच स्पीडअप ठेवायची आहे. चेंडू गेलाय दन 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 करत सीमा रेषे पार, चौकार चौकार चौकार.
स्पीडअप करायचा आहे. पुढचा चेंडू राणा यांचा संकेतसाठी उत्कृष्ट अशा रीतीने हाताळलेला हा चेंडू, डॉट चेंडू. पुढचा चेंडू नाना यांचा संकेतसाठी. बघूया संकेत काय करतायत. हा सुद्धा येतोय डॉट चेंडू. दोन चौकार खाल्ल्यानंतर नाना यांनी उत्कृष्ट असा कमबॅक केलेला आहे. कृपया स्पीडअप घ्या, आपल्याला सेमीफायनल आणि फायनल सुद्धा खेळवायचे आहे. पुढचा चेंडू नाना यांचा आम्हीसाठी. उत्कृष्ट पद्धतीने हा फटका मारला आहे. बघूया कितपत धावा येतात या चेंडूवरती. एक धाव उत्कृष्ट रीतीने प्राप्त केली, दुसरी धाव देखील त्याच पद्धतीने पूर्ण. ओव्हरची होते समाप्ती. एक ओव्हर नंतर टीमची वाढती धाव 11. एक ओव्हरच्या नंतर टीमची वाढती धाव 11. कृपया स्पीडअप घ्यायचा आहे दोन्ही संघांनी. नेक्स्ट गोलंदाज रोहित. बघूया पुढचा चेंडू रोहित यांचा उत्कृष्ट फटका मारला आहे. बघूया कितपत धाव आहे त्या चेंडूवरती. क्षेत्ररक्षक जोरदार धावत आले त्या चेंडूवरती. त्यावरती दोन धावा घेण्यात यशस्वी रोहित यांचा पुढचा चेंडू सूरजसाठी. कृपया स्पीडअप घ्यायचं आहे रोहित. पुढचा चेंडू रोहित यांचा सूरजसाठी. बघूया सूरज काय करतायत. सरळ स्ट्रेट बिग हिट, मोठा प्रहार, येतोय षटकार. सूरजच्या बॅटमधून येतोय दन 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 षटकार.
स्पीडअप घ्यायचा आहे रोहित यांचा पुढचा चेंडू सूरजसाठी. बघूया सूरज काय करतायत. हा सुद्धा चेंडू मारलेला आहे हवेत. बघूया कितपत धावा आहे त्या चेंडूवरती. क्षेत्ररक्षक त्याच्या खाली झेल होतोय मिस. बॉल बाउंड्री लगत उत्कृष्ट पद्धतीने अडवला आहे. 2 धावा यशस्वी रीतीने प्राप्त केले आहेत. तिसरीचा प्रयत्न, तिसरी धाव देखील उत्कृष्ट पद्धतीने प्राप्त केली सूरज यांनी. चौथीचा प्रयत्न आहे का? थांबवलाय. 3 धावा. कुठेतरी रोहित आपल्या संघासाठी चांगली गोलंदाजी करावी लागेल. 2 ओव्हरचं षटक आहे. पुढचा चेंडू रोहित यांचा अमितसाठी. लेफ्ट आर्म फलंदाज. बघूया काय करताय. स्पीडअप घ्यायचा आहे दोघांनी, दोन्ही संघांनी. कोणताही अडथळा आला नाही पाहिजे मॅच मध्ये. मॅच चालू ठेवा. अंपायर. पुढचा चेंडू रोहितचा. उत्कृष्ट पद्धतीने हाताळलेला हा चेंडू, वाईट चेंडू, कुठेतरी लाईन मिस. त्याच्यानंतर हा येतोय व्हाईट बॉल. रोहितला आपल्या संघासाठी उत्कृष्ट गोलंदाजी करावी लागेल. आतापर्यंत एक षटकार आलेला आहे त्यांच्या मार्फत. बघूया पुढचा चेंडू. हा सुद्धा फटका मारलेला आहे. बघूया त्याच्या खाली क्षेत्ररक्षक पकडला जातोय का झेल. चेंडू जातोय सीमारेषा पार, येतोय चौकार. पहा रोहितचं मागडे षटक ठरण्यात येत आहे. 4 बॉल 27 धावा. बा खूपच महागडं षटक रोहित यांचं. पुढचा चेंडू बघूया काय करतात, कोणत्या पद्धतीने हाताळत आहेत रोहित. पुढचा चेंडू अमितसाठी. हा सुद्धा स्ट्रेट हवेत चेंडू उभारलाय. बघूया की काय होतंय त्या चेंडूवरती. उत्कृष्ट रीतीने हा झेल कॅरी केला विकेट किपर यांनी. अमितला जावं लागतंय माघारी. कृपया लवकरात लवकर फलंदाज मैदानात यावे. स्पीडअप घ्या, स्पीडअप स्पीडअप.
पुढचा चेंडू रोहित यांचा विजय रेठरेकर यांच्यासाठी. बघूया काय करतात विजय रेठरेकर. हा सुद्धा चेंडू मारलेला आहे स्लॉट मध्ये, त्याच्या खाली क्षेत्ररक्षक पकडलं, त्याच्या डोक्याच्या वरून जातोय बॉल, दंदन करत सीमारेषा पार, येतोय चौकार. पहा 2 ओव्हरच्या समाप्तीनंतर टीमची वाढती धाव 31, 32 32 विन. तरी लवकरात लवकर येळापूर संघ आपण क्षेत्ररक्षक सजवून घ्यायचा आहे. करुंगली संघ आपण फलंदाज लवकरात लवकर पाठवायचा आहे. 32चं टार्गेट आहे. 32 धावाचं टार्गेट. मोठं डोंगर उभा केलाय करुंगली, माजी करुंगली संघाच्या समोर. बघूया काय घडतंय आणि काय बिघडतंय या मॅच मध्ये. तरी लवकरात लवकर येळापूर संघ आपण क्षेत्ररक्षक सजवून घ्यायचा आहे. तरी क्षेत्ररक्षक सजवून घ्यायचा आहे. 32 विन आहे, 32. 32चं टार्गेट आहे. 12 चेंडू आणि 32 धावा. कृपया स्पीडअप घ्यायचं आहे दोन्ही संघाने. आपल्याला अजून सेमीफायनल आणि फायनलचाही सामना खेळवायचा आहे. तरी सामना लवकरात लवकर चालू करायचा आहे. अंपायर आपण लक्षात घ्यावे, याची दक्षता घ्यायची आहे. मॅचला होते सुरुवात. स्ट्राईक वरती सुनील पाटील नाना. पहिला चेंडू, हा चेंडू आहे डॉट बॉल. उत्कृष्ट पद्धतीने हाताळलेला हा चेंडू विजय रेठरेकर यांनी. पहिला चेंडू येतोय डॉट बॉल. आता 11 चेंडू आणि 32 धावेची आवश्यकता आहे माजी करुंगली संघाला. पुढचा चेंडू विजय यांचा. हा चेंडू मारलेला आहे स्लॉट मध्ये, त्याच्या खाली क्षेत्ररक्षक, त्याच्या डोक्याच्या वरून जातोय सीमारेषा पार, येतोय चौकार. एक बॉल डॉट खाल्यानंतर केलाय प्रहार, येतोय चौकार. 2 चेंडू 4 धावा.
उत्कृष्ट पद्धतीने मारलेला फटका नाना यांनी. पहा अजून मात्र 28 धावांचं मोठं लक्ष आहे. तर बघूया कशा पद्धतीने हात खेळतायत नाना. पुढचा चेंडू, हा चेंडू टॉपेज, चेंडू हवेत उभा आहे, त्याच्या खाली सूरज. उत्कृष्ट पद्धतीने झेल कॅरी केला आणि नाना यांना जावं लागते माघारी. करुंगली संघाला मोठा हादरा, मोठा धक्का बसलेला आहे नाना यांच्या स्वरूपात. कृपया स्पीडअप घ्यायचंय. येळापूर संघ आपण टीम मीटिंग करू नये, कारण का आपल्याला सेमीफायनल आणि फायनल सुद्धा खेळवायची बाकी आहेत अजून. पुढचा चेंडू बघूया काय करतात. उत्कृष्ट पद्धतीने हा चेंडू, एक धाव त्याच्यावरती आता आरामशीर रीतीने पूर्ण केली रोहित यांनी. चोरटी धाव. पहा कुठेतरी विकेट किपर घसरले आणि त्याच्यानंतर चोरटी धाव घेतली रोहित यांनी. रोहितला माहिती आहे जोपर्यंत मी स्ट्राईकवरती आहे तोपर्यंत मी ही मॅच माझ्या हातातून जाऊन देणार नाही. तरी बघूया रोहित काय करतोय. आता नॉन स्ट्राईकला आहे त्या बॅट्समॅनचं नाव काय आहे? संतोष. पुढचा चेंडू, फुल टॉस चेंडू पुढच्या दिशेत मारलेला आहे आणि काय होतं या चेंडूवरती? नो +4. पहा कुठेतरी पुढचा प्लेअर घसरला, त्याच्यानंतर हा जातोय चेंडू सीमारेषा पार, येतोय चौकार. नो बॉल, फ्री हिट. पुढचा चेंडू लॉलीपॉप चेंडू राहील. बघूया रोहित काय करतोय या चेंडूवरती. फ्रीचा मुफ्ता चेंडू, डॉट येतोय की षटकार येतोय बघूया. पुढचा चेंडू रोहित यांचा, विजयचा. हो फटका तर जरूर हवेत मारलाय, त्याच्या खाली क्षेत्ररक्षक काय करतोय? उत्कृष्ट झेल जिल्हा पण फ्री हिट आहे. 2 धावा. पुढचा चेंडू रोहितसाठी विजय यांचा. हा सुद्धा चेंडू मारलाय स्लोट मध्ये, हा चेंडू जाईल सीमारेषा पार. रोहितच्या बॅट मधून येतोय हा खणखणीत षटकार. एका षटकाच्या समाप्तीनंतर टीमची वाढती धाव.
18. पहा कुठेतरी डोंगर कमी होत आला आहे. तरी बघूया काय घडतंय या मॅच मध्ये. आता स्ट्राईकला आहे संतोष, नॉन स्ट्राईकला आहे रोहित. पहा माझी करुंगली संघाला रोहित जेवढा स्ट्राईक वरती असेल तेवढं चांगलं आहे. पण बघूया आता रोहित काय करतायत. स्ट्राईकवर संतोष. नेक्स्ट गोलंदाज सूरज. त्याच ताकदीचे गोलंदाज सुद्धा आहेत आणि त्याच ताकदीचे फलंदाज सुद्धा संतोष स्ट्राईक वरती आहेत. 6 चेंडू आणि 14 धावेची आवश्यकता. बघूया कुठे पारडं जड आहे. हा चेंडू मारला आहे स्लॉट मध्ये, त्याच्या खाली क्षेत्ररक्षक आणि हा चेंडू जातोय सीमारेषा पार, येतोय चौकार. पहा संतोष सुद्धा सांगतोय रोहित ज्या पद्धतीने फटकेबाजी करतोय त्या पद्धतीने मी सुद्धा फटकेबाजी करू शकतो. त्याच्या बॅटमधून येतोय हा दन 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 करत सीमारेषा पार चौकार. पहा आता मॅच कुठे होती आणि कुठे आणून ठेवली आहे. 5 चेंडू आणि 10 धावेची आवश्यकता. पुढचा चेंडू सूरज यांचा संतोषसाठी. बघूया संतोष काय करतात. हा चेंडू हवेत, मिस टाइम स्ट्रोक, त्याच्या खाली क्षेत्ररक्षक झेल होतोय मिस आणि त्याच्यानंतर उत्कृष्ट क्षेत्ररक्षक. आतापर्यंत 3 धावा घेतलेल्या आहेत संतोष यांनी. आता मात्र चेंडू आणि 7 धावांची आवश्यकता माझे करुंगली संघाला. स्ट्राईकवरती रोहित. बघूया रोहित काय करतोय. पुढचा चेंडू सूरज यांचा रोहितसाठी. सूरज निघालेत, रोहित तयार. पुढचा चेंडू, पुढचा चेंडू ते पाठीमागच्या क्षेत्रात मारला, क्षेत्ररक्षक नाही. एक धाव यशस्वी रीतीने पूर्ण, दुसरीचा प्रयत्न, दुसरी धाव देखील यशस्वी रीतीने पूर्ण, तिसरीचा प्रयत्न, तिसरी धाव देखील उत्कृष्ट रीतीने पूर्ण केली. 3 बॉल आणि आता 4 धावेची आवश्यकता. पहा कुठे होती मॅच आणि कुठे आली मॅच. पहा कुठेतरी डोंगर जड होता. 32 धावांची आवश्यकता होती माझी करुंगली संघाला. आता मात्र ती मॅच 3 चेंडू आणि 4 धावेवरती आली आहेत. तरी बघूया स्ट्राईकला संतोष. बघूया काय करताय संतोष. पुढचा चेंडू सूरज यांचा. सूरज निघाले, संतोष तयार. हा फटका मारलाय, वाईट चेंडू, कुठेतरी लाईन मिस. पहा सूरज कुठेतरी प्रेशर असेल आता. 3 चेंडू आणि 4 धावा, त्याच्यामुळे हा लाईन मिस होऊन व्हाईट बॉल. 2 धावा आताच्या.
2 बॉल 2 3 बॉल आणि 2 धावेची आवश्यकता माझे करुंगली संघाला. हा फटका मारलाय, बघूया कितपत धावा येतात या चेंडूवरती. विजयी धाव येईल का? आणि अशा रीतीने 2 धावा घेण्यात यशस्वी. तिसरीचा प्रयत्न, तिसरी धाव देखील पूर्ण. पहा कुठे होती मॅच आणि काय घडलं. करुंगली संघ विजयी होतोय. पहा करुंगली संघ कॅप्टन आपण मंचावर यायचं आहे.
येस, चला करुंगली संघ या चिठ्ठीवर आता दुसरा तिसरा चिठ्ठीवर काढला जाईल. चरण 11 चिठ्ठीवर आपण काढूया, कारण आपल्याला 7 वाजलेत, बक्षीस समारंभ करायचा आहे, सर्व करायचं आहे.